नमस्कार मित्रांनो, मी pradnyesh molak म्हणजेच saaku पुन्हा एकदा Zindagi Vasoolच्या एपिसोड्समध्ये तुमचं स्वागत करतो. मी आता आलेलो आहे uchisar castle या ठिकाणी आणि ह्या castle बद्दल, या ठिकाणाबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. मी ॲक्च्युली आत्ता उभा आहे एका छोट्या खोलीत, जिथे कदाचित लिव्हिंग रूम असू शकते, किचन असू शकते, अशा ठिकाणी मी उभा आहे. आणि ही uchisar जागा नक्की काय आहे, तर ही कॅपॅडोकियामधील नेवशेर हे जे काही शहर आहे किंवा उर्गुप नावाचं शहर आहे त्याच्या मधोमध वसलेलं हे uchisar गाव आहे. आणि कॅपॅडोकियातलं हायेस्ट पॉईंट याला म्हणतात, म्हणून याला uchisar गाव असं म्हटलं जातं. म्हणजे उंच शिखरावर असलेलं गाव uchisar असं टर्किश, अरेबियन, अरेबिक सॉरी आणि हिंदीमध्ये जसं आपण उंच उंच असं जेव्हा म्हणतो, मराठीमध्ये सुद्धा उंच म्हणतो, तशा पद्धतीचं हे गाव असल्यामुळे ह्याचं नाव uchisar असं ठेवलेलं आहे आणि हायेस्ट पॉईंट इन cappadocia असा ह्याचा उल्लेख केला जातो. यावेळेस तुम्ही माझ्या पाठीमागचा व्ह्यू हा संपूर्ण goreme आणि uchisar गावांचा तुम्ही पाहताय, एक ब्युटिफुल लँडस्केप. आणि जे डोंगर माझ्या पाठीमागे दिसतात तिथेच सकाळी रोज हॉट एअर बलून राईड होते. तर अशा ठिकाणावरनं मी तुम्हाला बोलतोय. आणि आता तुम्हाला castle चं फुटेज दिसत असेल, तर castle म्हणजे नक्की काय, तर एक किल्ला त्या काही काही लोकांनी बांधला होता ह्या डोंगरांचा वापर करून. अर्थात हे जे काही डोंगर आणि हे जे काही फॉर्मेशन झालेले आहेत त्याला वॉल्कॅनिक एरप्शन्स काही प्रमाणात कारणीभूत आहेत, परंतु काही प्रमाणात आपण म्हणू शकत नाही की इथे एक्झॅक्ट वॉल्कनो झाला होता. आणि मग त्या दगडांच्या फॉर्मेशनमधनं या सगळ्याची सुरुवात झाली असं मी म्हणेल. त्यामुळे निश्चित हे uchisar castle बघताना मजा येणं ये येते आहे आणि त्यासाठीच हा एक अमेझिंग व्हिडिओ तुम्हाला मी वेगवेगळ्या लोकेशन्सवरनं करतोय. तुम्ही माझे युरोपातले व्हिडिओ तर बघितले असतील, आता asia तनं मराठमोळे व्हिडिओ म्हणजेच turkey येथील cappadocia या ठिकाणावरनं uchisar castle तुम्हाला मी saaku दाखवतोय. चला zindagi vasool करूया, संपूर्ण व्हिडिओ बघूया आणि लाईक शेअर सबस्क्राईब करूयात, परंतु पहिली माहिती ऐकून घ्या. सो अपॅरंटली ही समोर दिसते ती पिजन व्हॅली आहे, जी की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिली असेल. आणि हे जे विलेज दिसतं ते uchisar गाव. इथे फार पूर्वीच्या काही ॲग्री ॲग्रिकल्चरल बेस जास्त होता, शेती इथे लोक करायची, परंतु काही फ्रेंच लोकांनी ही जागा डिस्कवर केल्यानंतर इथे tourism वाढलं आणि चौदाव्या शतकात ही जागा लोकांना माहिती झाली, जी की नॅव्हिसियार प्रोव्हिन्स ह्या भागात पडते कॅपेडोकियाच्या. आणि मग तेव्हापासून आता इथला मेन बिझनेस हा सगळा tourism आहे आणि लोक मग प्रायव्हेट हॉटेल्स किंवा हॉस्टेल्स अशा ठिकाणी राहून इथे tourism मध्ये भर टाकतात. सो मित्रांनो, आपण आता एका हायेस्ट पॉईंटला आलेलो आहे कॅपेडोकियाच्या आणि uchisar castle च्या. ॲक्च्युली वर येताना वेगवेगळ्या गोष्टी आपण पाहत आलो, त्या तुम्हाला आत्ता व्हिडिओमध्ये दिसत असतील. फार मोठा नाही आहे, साधारणतः साठ मीटरचा हा किल्ला आहे, परंतु ह्या लँडस्केपमधला, ह्या एरियामधला हा सगळ्यात हायेस्ट पॉईंट आहे. आणि आजचं वातावरण अतिशय छान, ढगाळ असल्यामुळे फार ऊन नाही आणि त्यामुळे फार व्यवस्थितपणे इथे येता आलं. फार निवांत ॲक्च्युली सगळा लँडस्केप एन्जॉय करत, एकीकडे लव्ह व्हॅलीचे दृश्य, दुसरीकडे पिजन व्हॅलीचे दृश्य, असं सगळं पाहत आपण आता हायेस्ट पॉईंटला आलेलो आहे. आणि जसं मी म्हटलं की आझिज इबन अर्दियासार या व्यक्तीने साधारणतः चौदाव्या शतकात याची डिस्कवरी केली, परंतु इथे हिट्टी लोक, हायटेस लोक राहत होती आणि त्यांचा संपर्क त्यावेळेस त्यांच्याशी आला आणि मग उचीसारचा उल्लेख सगळीकडे झालेला दिसतो. आणि एका हायेस्ट पॉईंटला मी आता उभा आहे, इथे पाहतोय किल्ला. या किल्ल्यामध्ये वेगवेगळे खोल्या आहेत, काही कॅनन्स आपल्याला दिसतात, काही किचन रूम्स आणि काही इतर गोष्टीसुद्धा आपल्याला दिसतात लिव्हिंग रूमसारख्या. आणि इथे नक्कीच काही ना काही वॉर टाईममध्ये हे castle वापरलं असेल, मे बी पर्शियन वॉर किंवा दुसरा कुठला वॉर, पण एक सेफ जागा ही दिसते मला आणि त्यामुळेच मी रेकमेंड करेल की ही जागा सगळ्यांनी पाहावी जेव्हा केव्हा तुम्ही कॅपेडोकियाला याल. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ एन्जॉय करा. आपण अजून काही दृश्य या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता या uchisar castle च्या माथ्यावर आपण उभे आहोत आणि हे संपूर्ण दृश्य तुम्हाला इथे दिसतंय. लोकांनी हा परिसर गर्दी केलेली आहे कारण की बघण्यासाठी. आणि मी ज्या गोष्टींचा उल्लेख केला, काही कोनिकल शेपमध्ये काही खोल्या आहेत, ही एकदमच छोटी आहे, दुसरी या ठिकाणी पण एक छोटीशी आहे, परंतु ही जागा मात्र मोठी आहे. इथे काही आपल्याला गोळे पडलेले दिसतात.
आणि कदाचित ही साठ्यासाठी वापरली असेल ही जागा. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण जागा आणि तुम्हाला मी म्हटलं तसं एक ब्युटिफुल लँडस्केप जे की आत्ता माझ्या या कॅमेराच्या दृश्यामधनं तुम्ही पाहताय. ही समोर दिसतीये जी की मी आता झूम करून दाखवतो, ही आहे लव्ह व्हॅली आणि इतर बाजूला दुसऱ्या बाजूला पिजन व्हॅली आहे, जी की कॉन्फ्लुएन्स goreme विलेजमध्ये त्या व्हॅलीजचा होतो. आता जी व्हॅली दिसते ती पिजन व्हॅली दिसते तुम्हाला, त्यामुळे अतिशय सुंदर. आणि हे समोर goreme विलेज, एक मोठं शहर नवेसार नंतर किंवा उर्गुप नंतर, पण एकदम टुरिस्टिक. बायझंटाईन च्या पिरियडमध्ये इथे साधारणतः हजार लोक या castle मध्ये राहत असतील असा एक अंदाज इथल्या अभ्यासकांनी दर्शवला आहे. परंतु आत्ता इथे लाईव्हलीहूड नाही आणि ही एक ओपन जागा आहे जिथे तुम्हाला साधारणतः पन्नास लिराजचं तिकीट काढायला लागतं, जे की समवेअर अराउंड दोनशे पंचवीस रुपये आहे. आणि ते तिकीट काढून मग तुम्ही इथे एंटर करू शकता. एकेकाळी हजारो लोकांनी ह्या castle भरला असायचा. आता इथे म्युझियम आहे आणि एक सेंट बेसिल्स चर्च हे सुद्धा याचे अवशेष काही इथे आपल्याला दिसतात, पण फारसे काही नाही, कारण की इथे सुद्धा पूर्वीच्या काळामध्ये काही बार्बिक्यू पार्टीज लोकल्सनी केल्या असतील असा एक अंदाज आहे. त्यामुळे काही खोल्या या स्मोकटअप झालेल्या दिसतात. हे uchisar विलेजचं दृश्य आपण पाहतोय, जे की आत्ता सगळं tourism नी भरलेलं आहे. आणि तुम्ही मागे एक शहर पाहत असाल, मी झूम करून दाखवलं, हे नेविशार शहर आहे. हे की मॉडर्न शहर दिसते आणि इथे एअरपोर्ट पण आहे, जिथे तुम्हाला cappadocia मध्ये जर यायचं असेल तर ह्या सिटीमध्ये यावं लागतं आणि मग इथून तुम्हाला ट्रान्सफर्स मिळतात. दुसरीकडे पुन्हा एकदा एक वंडरफुल असं लँडस्केप दिसतं आणि या माथ्यावरनं जेव्हा खाली आपण व्ह्यू बघतो तेव्हा रस्ता किंवा ही डोंगरांची ठेवण ही खूप भारी प्रमाणात इथे दिसते. तर मित्रांनो, मला एक गोष्ट नमूद करायची आहे की turkey मध्ये, त्यातल्या त्यात cappadocia मध्ये खरं तर इतके प्रवासी येत आहेत, परंतु cappadocia मध्ये जास्त माहिती आपल्याला मिळत नाही. म्हणजे त्यांनी खरं तर अभ्यास करून काही आर्किओलॉजिस्ट आणि काही गोष्टींची इन्व्हॉल्वमेंट करून बऱ्याच ठिकाणी अजून अभ्यास करून माहिती देऊ शकतात. म्हणजे प्रत्येक ठिकाणी काय घडलं आहे, कसं घडलं आहे किंवा त्याचं फॉर्मेशन कसं झालं.
आणि मग त्याच्याबद्दल जास्ती अधिक माहिती मिळू शकते असं मला वाटतं. हेच मला ग्रीन टूरमध्ये सुद्धा जाणवलं, जो की मी मागचा व्हिडिओ केला होता आणि आता uchisar विलेजला जेव्हा आलो तेव्हा सुद्धा तेच जाणवलं. त्यामुळे मला हे turkey च्या मध्यभागातील cappadocia भागाबद्दल अधिक प्रमाणात वाटतं. istanbul मध्ये बऱ्याचशे म्युझियम्स आहेत, अंकारामध्ये म्युझियम्स आहेत जिथे तुम्हाला काही ना काही माहिती मिळते, परंतु ह्या ठिकाणी कमी माहिती मिळते. पण हॉट एअर बलून्सचं एक डेस्टिनेशन असल्यामुळे ही खूप पॉप्युलर जागा झालेली आहे आणि जगभरातनं प्रवासी इथे येतात. त्याच्यामध्ये रशियन्सची, भारतीयांची, चायनीजची अधिक प्रमाणात भर असते आणि मग युरोपातनं सुद्धा लोक येतातच. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आता आपण शेवटाकडे जातोय आणि हा व्हिडिओ कसा वाटला, छोटा आहे, कमी अधिक जास्त माहिती देता आली नाही कारण की इथे जास्त डिस्प्लेज नाही आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे या castle चा इतिहासही इथे लिहिलेला नाही आहे. तरीसुद्धा दोन हजार साली एक जर्मन महिला इथे ज्यावेळेस आली आणि तिने एक uchisar विलेजमध्ये एक घर घेतलं. त्यानंतर तिने अनफोल्डिंग uchisar नावाचं एक पुस्तक लिहिलेलं आहे. भविष्यात मी सुद्धा ते पुस्तक काहीतरी मिळवून वाचेल, त्यावेळेस जास्त माहिती मला सुद्धा मिळेल. पण डेफिनेटली हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जिंदगी वसूलचं हे व्हिडिओज असेच एन्जॉय करत राहा, कारण की मराठमोळे व्हिडिओज युरोपातनं केले, आता asia तनं करतोय आणि इथून पुढे पण हे व्लॉग्स तुम्हाला करत राहील साध्या सोप्या भाषेत, अनस्क्रिप्टेड व्हर्जनमध्ये. त्यामुळे निश्चित तुम्हाला मजा येईल. तोपर्यंत नेक्स्ट व्हिडिओ येईस तोपर्यंत मागचे व्हिडिओज बघा जर काही जुने व्हिडिओज तुम्ही पाहिले नसतील तर, आणि एन्जॉय करा. Tata, bye, see you from Cappadocia. Cameraman saaku saaku. लाल झेंडा म्हणजेच लाल सलाम म्हणजेच क्रांती. आणि केमल पाशाबद्दल जर मला काही व्हिडिओ करता आला तर निश्चित मी करेल, कारण की एक इन्स्पायरिंग विजनरी लीडरबद्दल बोलायला मला आवडेल. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.